नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. lagnanatar hoilch prem या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की इकडे मात्र नंदिनीला आता दीपकने किडनॅप केलेलं असतं, त्यामुळे जीवा तिला शोधण्याचा खूप प्रयत्न करतो आणि जीवा मात्र आता तिच्यापर्यंत पोहोचणारच असतो, परंतु आता जंगलामध्ये ती कुठेही त्याला सापडत नसते, त्यामुळे तो खूपच प्रयत्न करत असतो. दुसरीकडे नंदिनीही खूपच आरडाओरडा करत असते की मला कोणीतरी वाचवा आणि आता हे मात्र दीपकला सहन होत नसतं आणि तो जोरजोरात म्हणत असतो की तुला माझ्याशिवाय कोणीच मिळणार नाही, तुला लग्न करावंच लागेल. तर तेव्हा आता नंदिनीच्या आवाजाच्या दिशेने मात्र जीवा पळत सुटतो आणि पुढे ती म्हणते, प्लीज मला जाऊ दे, सगळेजण माझी वाट बघता आहे, प्लीज मला सोड दीपक, प्लीज मला सोड, असं म्हणून ती आरडाओरडा करते. जीवा मात्र आता तिथपर्यंत पोहोचतो आणि नंदिनीला या अवस्थेत बघून त्याला खूपच मोठा धक्का बसतो. दुसरीकडे नंदिनीलाही जीवा दिसतो, त्यामुळेही ती जोरात जीवा म्हणून आवाज देते. इकडे मात्र आता दीपकला टेन्शन येतं की पुढे काय होणार, परंतु आता जीवाचा प्रचंड संताप झालेला असतो आणि नंदिनीची ही अवस्था बघून त्याचा राग आता खूपच अनावर होतो. तो धावत जातो आणि दीपकला खूपच मारू लागतो. त्यानंतर दीपकही त्याचा विरोध करू लागतो. इकडे मात्र आता जीवा आणि दीपक या दोघांमध्ये खूपच मारामाऱ्या होतात. त्यानंतर मात्र आता नंदिनी खूपच घाबरते. तर तेव्हा नंदिनी त्याला म्हणू लागते, प्लीज त्याला सोड, जाऊ दे आम्हाला इथनं. इकडे मात्र आता नंदिनीचं बोलणं काही दीपक मनावर घेत नाही. इकडे मात्र जीवा आणि नंदिनी दोघांमध्ये आता आपण काहीतरी करूया असं सांगण्यात येतं. इकडे मात्र जीवा आता दीपकच्या डोळ्यामध्ये माती फेकतो आणि आता लगेचच नंदिनीजवळ पोहोचण्याचा प्रयत्न करतो, तरीही दीपक त्याला अडवतो. त्यामुळे आता नंदिनी घाबरते. तेवढ्यात मात्र दीपकचं डोकं दगडवर आपटतं. त्यामुळे आता इकडे जीवाला अजूनच राग येतो, परंतु नंदिनी त्याला अडवते आणि म्हणते, जीवा त्याला जाऊ दे आणि ही दोरी सोड पटकन, आपल्याला इथून निघायला हवं. तर तेव्हा लगेचच ती जोरात आवाज देते, कारण दीपकने मात्र जीवाच्या डोक्यावर मागून वार केलेला असतो आणि जीवा आता खाली कोसळतो. इकडे मात्र नंदिनी खूप घाबरते. तर तेव्हा आता दीपक म्हणतो, माझं लग्न तू थांबवणार का? नंदिनी माझी आणि फक्त माझी आहे. तर तेव्हा लगेचच नंदिनी ओरडते, दीपक सोड त्याला. आणि परंतु आता त्याच्या डोक्यावर वार झाल्यामुळे त्याला प्रतिकार करता येत नाही. दुसरीकडे आता पार्थ म्हणतो की मला जरा बोलायचं आहे. तेव्हा लगेचच धनंजय म्हणतो, बोला. पार्थ म्हणतो, सगळी परिस्थिती बघता मी आणि काव्या लग्नाला तयार झालो आहे, पण मला असं सांगायचं आहे की इथून पुढचं आयुष्य एकत्र घालवण्याआधी मला जरा काव्याशी बोलायचं होतं एकदा. आता मात्र तिच्या आईवडिलांना त्यांची परिस्थिती कळत असते. तर तेव्हा पार्थ परवानगी मागतो, तर मी बोलू शकतो का असं विचारलं जातं. इकडे मात्र आता धनंजय म्हणतो, हो चालेल, हरकत नाही, तुम्ही बोला तिच्याशी. तेव्हा मात्र आता पार्थची हिंमत होत नाही, परंतु काय बोलायचं हेही त्याला कळत नसतं. दुसरीकडं त्याचे आता टेन्शन वाढू लागतं आणि इकडे धनंजय आणि तिची बायको तिथून निघून जातात आणि आता पार्थ मात्र काव्याच्या दिशेने जातो, कारण तिच्याशी बोलायचं असतं. दुसरीकडे नंदिनीला दीपक पुन्हा त्रास देऊ लागतो आणि तो बोलतो, आपल्या लग्नाची गाठ आहे ना बांधलेली आहे आणि आता मी जेव्हा तुझ्याशी लग्न करेल ना तेव्हाच ही गाठ सोडेल. तेव्हा नंदिनी म्हणते, नाही दीपक प्लीज मला सोड, असं करू नको. हे बघ तू म्हणतो आहे ना तुझं प्रेम आहे, पण प्रेम असं नसतं रे, प्लीज समजून घे. ती दयावया करू लागते, प्लीज मला सोड, सतत हेच वाक्य बोलत असते. तेव्हा दीपक म्हणतो, लगेच सोडेन मी तुला, पण आपलं लग्न झाल्यावर आणि मंगळसूत्र वगैरे घातल्यावर. आणि हे ऐकून मात्र आता नंदिनी अजूनच घाबरते आणि तिला फारच टेन्शन येतं. तर नंदिनी म्हणते, मंगळसूत्र नाही, मी तुझ्या हातून घालणार नाही. तर लगेचच दीपक म्हणतो की आलोच मी 2 मिनिटात, थांब. आणि असं म्हणून तो लगेच आता मंगळसूत्र आणण्यासाठी निघून जातो. फोनवर बोलतो आणि मित्राला सांगतो की अरे तुला सांगितलं होतं ना लवकरात लवकर सगळं घेऊन ये म्हणून. आणि तो फोनवर बोलतो आणि पुढे म्हणतो की मुहूर्ताची वेळ उगाच वाया जायला नको. तर नंदिनी जोरजोरात ओरडत असते की नंदिनीला असं लग्न करायचं नाहीये, प्लीज मला सोड, मला असं करायचं नाहीये. आणि जोरजोरात आरडाओरडा करते, जीवा प्लीज वाचव ना, उठ ना जीवा, असं ती बोलत असते. दुसरीकडे मात्र आता जीवाच्या डोक्यावर वार झाल्यामुळे त्यालाही शुद्ध नसते, पण मात्र नंदिनी तिच्या बचावासाठी जोरजोरात आरडाओरडा करत असते. दुसरीकडे काव्या रडतच असते. तेवढ्यात पार्थ तिथे रूममध्ये पोहोचतो आणि त्यानंतर मात्र आता काव्याला सांभाळून घ्यायचं असतं, परंतु आता काय बोलायचं काव्याशी हेही त्याला कळत नसतं, कारण काव्याच्या मनातील भावना मात्र त्याला कळत असतात. परंतु आता काव्याचंही शेवटी आयुष्य आहे आणि तिच्याशी आता याबद्दल बोलायलाच हवं या विचाराने मात्र तो तिथे पोहोचतो, परंतु त्याच्या तोंडातून शब्द काही निघत नाही आणि काव्याची अवस्था बघून त्याला फारच वाईट वाटत असतं, कारण काव्या पूर्णपणे गळून पडलेली असते. तरीसुद्धा पार्थ आता हळूहळू पुढे जातो आणि काव्याशी बोलण्याचा प्रयत्न करू लागतो. त्यानंतर आता तो काव्याला आवाज देतो आणि आता काव्या मात्र त्याचा आवाज ऐकते आणि लगेचच त्याच्याकडे बघते. त्यानंतर मात्र डोळे पुसते आणि आता काय करावं हा विचार तिला येतो. तेवढ्यात मात्र पार्थ तिथे बसतो आणि तिच्याशी बोलतो की या लोकांनी तुला आणि मला फोर्स केला आहे लग्नासाठी, पण मीही काही करू शकत नाही ग, असं तो सांगतो. त्यानंतर लगेचच काव्या म्हणते की माफ करा की आमची ताई अशी गायब झाली त्यामुळे तुम्हाला खूप त्रास झाला. तर लगेचच आता पार्थ म्हणतो, तुम्ही सॉरी म्हणू नका आणि रडू नका, यामध्ये कोणाचीच काही चूक नाहीये. परंतु काव्याला खूपच वाईट वाटत असतं आणि ती फार रडू लागते आणि इकडे तिची अवस्था मात्र पार्थला बघवत नाही. दुसरीकडे आता नंदिनीसाठी सगळी लग्नाची तयारी आता दीपकचा मित्र करतो आणि हार वगैरे घेऊन येतो. हार मात्र आता दीपक गळ्यामध्ये घालतो आणि त्यानंतर नंदिनीच्या सुद्धा गळ्यामध्ये तो हार घालतो. इकडे मात्र नंदिनी जोरजोरात ओरडत असते, जीवा प्लीज मला वाचव, आणि ती खूपच रडत असते. परंतु आता तिला असं वाटतं की माझी यातून सुटका नाही. परंतु आता लगेचच मंगळसूत्र काढल्यावर मात्र आता दीपक मंगळसूत्र हातात घेतो आणि नंदिनी खूपच ओरडते, नाही दीपक, मला तुझ्याशी लग्न करायचं नाही, प्लीज सोड मला. आणि ते मंगळसूत्र बघून आता नंदिनी खूपच घाबरते, तिच्या डोळ्यात खूप पाणी येतं, परंतु दीपक ऐकायला तयार नसतो आणि नंदिनी मात्र जीवा जीवा ओरडत असते. दुसरीकडे पार्थ मात्र पुन्हा काव्याशी बोलण्याचा प्रयत्न करतो. मला कळत आहे तुमची अवस्था, पण मला तुमच्याशी जरा महत्त्वाचं बोलायचं आहे, मी बोलू का? तर काव्या आता त्याच्याकडे आश्चर्याने बघू लागते आणि तेव्हा मात्र आता ती बोला असं म्हणते. तर लगेचच पार्थ म्हणतो, या काळामध्ये आपल्याला हे असं बळजबरी लग्न करावं लागतं आहे, तर माझं जाऊ द्या, पण तुमच्या काहीतरी अपेक्षा असतील, काहीतरी स्वप्न असतील ना? तर लग्नाची का होईना काहीतरी तयारी होती माझी, पण तुमची तर तसं नाहीच नाही ना. त्यामुळे तो आता काव्याला विचारू लागतो, तुमच्या मनामध्ये असं वेगळं काही आहे का? म्हणजे तुमची तयारी आहे का? तुमच्या मनात कोणी नाही ना? तुम्हाला हे सगळं मान्य आहे ना? आता मात्र काव्याला काय बोलावं हेच कळत नाही. तिला खूपच मोठा धक्का बसतो हा प्रश्न ऐकून. इकडे मात्र तिला आता जीवाची खूप आठवण येऊ लागते, कारण आता तिला जीवावर प्रेम असतं, परंतु ती बोलू शकत नाही आणि आता काय बोलावं ह्याचंच तिला भान नाही राहत. परंतु तिच्या डोळ्यात खूप पाणी येतं. दुसरीकडे आता जीवा जीवा म्हणून नंदिनी खूपच ओरडू लागते आणि तेवढ्यात मात्र आता नंदिनीचा चेहरा दीपक पकडतो आणि तिला मंगळसूत्र घालण्याचा प्रयत्न करत असतो. तेवढ्यात मात्र आता जीवा डोळे उघडतो आणि जीवा मात्र तिथं पोहोचून आता दीपकचा हात पकडतो आणि त्यानंतर मात्र आता तो तिला मंगळसूत्र घालण्यापासून थांबवतो. त्यानंतर मात्र आता पुन्हा त्याचा मित्र आणि जीवा यामध्ये सुद्धा मारामाऱ्या होऊ लागतात आणि त्यानंतर मात्र जीवा आता इतका चिडलेला असतो की तो आता त्या दोघांना खूप मारतो. त्यानंतर मात्र आता त्यांची मारामारी सुरूच असते. इकडे मात्र नंदिनीलाही फार टेन्शन आलेलं असतं, परंतु आता जीवाचा इतका संताप झालेला असतो की तो त्यांना खूप मारतो. त्यानंतर मात्र तो नंदिनीची सुटका करतो. ती गळ्यातला हार फेकते आणि खूप रडू लागते. तेव्हा जीवा म्हणतो, लवकर चला, नाही तर तुमच्या लग्नाचा मुहूर्त निघून जाईल. दुसरीकडे आता घाईघाईने ते गाडीत बसता आणि जीवा मात्र गाडी स्टार्ट करतो. तर आता नंदिनी म्हणते, प्लीज मला तुझा फोन दे. तर तेव्हा पुढे ती म्हणते की तुला माहीत नाहीये की या दीपकने किती घाणेरडा व्हिडिओ बनवला आहे, फेक व्हिडिओ बनवलेला आहे आणि मी माझ्या मर्जीने हे सगळं केलं आहे आणि असा सगळा व्हिडिओ पाठवला आहे. त्यामुळे आता ती जीवाला सगळं सांगते. तर तेव्हा दोघांकडे मोबाईल नसतो, त्यामुळे काहीच करता येत नाही आणि इकडे जीवालाही ऐकून खूप मोठा धक्का बसतो. तर तेव्हा मात्र नंदिनी म्हणते, माहीत नाही की घरी सगळ्यांनी व्हिडिओ बघून त्यांची काय अवस्था झाली असेल याची मला काळजी वाटते असते. तर जीवा म्हणतो, तू काळजी करू नको, असं काही होणार नाही, आपण पोहोचूच आता. आणि त्यावर मात्र आता नंदिनी देवाकडे प्रार्थना करते मनाशी, देवा प्लीज जरा अवस्था सगळी सांभाळून घे, मला सगळ्यांची खूप काळजी वाटते आहे. इकडे मात्र आता काव्या जोरातच उठून उभी राहते, कारण पार्थ समजूतदार आहे ती मनाशी म्हणते, जीवाचे मोठे भाऊ आहे ते, ते समजून घेतीलच आमचं नातं. आणि आई बाबा कोणालाही मी नाही बोलू शकले पण त्यांना मी हे सांगते. आणि असं म्हणून ती त्याला सांगण्याचा प्रयत्न करणार असते. तेवढ्यात मात्र आता पार्थ चिडतो आणि आता तो अजूनच बडबड करू लागतो की या लोकांनी सगळं काहीतरी वेगळंच करून ठेवलं आहे. खरं तर मी यांना मारायला मरायला पण तयार झालो होतो, पण ह्यांनी मात्र सगळं ब्लॅकमेल करून आपलं आईवडिलांच्या आयुष्याचा प्रश्न आहे आणि माझ्या आईच्या डोक्यामध्ये ग्लास जेव्हा फुटला ना तेव्हा मात्र मला फार टेन्शन आलं आणि मी आता जरा घाबरलो. ही सोयरीक व्हायला पाहिजे. तुझे मामा माझ्यासमोर हात जोडून उभे होते आणि घडलेला सगळा प्रकार तो आता सांगू लागतो. त्यानंतर मात्र आता पुन्हा काव्यासुद्धा तिच्या मनातलं नातं जीवाचं हे सांगण्यासाठी थांबून जाते. दुसरीकडे मात्र आता काव्याला सुद्धा सगळं आठवतं की त्यानंतर आपल्या बाबांवर काय परिस्थिती होईल हेही तिच्या लक्षात येतं. त्यामुळे ती पुन्हा शांत होते आणि त्यानंतर मात्र आता तिच्याही लक्षात येतं की आपण हे सांगायला नको पार्थला. तेव्हा पार्थ म्हणतो की तुम्हाला हे लग्न मान्य नाहीये ना? तर लगेचच काव्य जोरात म्हणते, नाही नाही, आपण करूयाच हे लग्न. आणि हे म्हटल्यावर मात्र आता पार्थकडेही नाईलाज असतो. त्यानंतर आता दोघांच्या डोळ्यात पाणी असतं, पण दोघेही आता आपल्या फॅमिलीसाठी या लग्नाला तयार होतात. त्यानंतर आता पार्थ तिचा हात हातामध्ये घेण्यासाठी हात पुढे करतो. इकडे मात्र काव्य त्याच्याकडे आश्चर्याने बघते आणि तिला जीवाची आठवण येते की तिने नेहमी फक्त जीवाच्या हातात हात दिला होता, पण आज मात्र ती पार्थच्या हातात हात देते आणि त्यानंतर मात्र दोघेही जण लग्नासाठी तयार होतात आणि एकमेकांकडे बघू लागतात. दुसरीकडे मात्र येणाऱ्या भागांमध्ये आपण बघणार आहोत की आता मात्र इकडे सगळेजण लग्नासाठी तयार होतात आणि आता वधूवरांनी एकमेकांना हार घाला असं गुरुजी सांगतात. तेवढ्या जीवा आणि नंदिनी तिथे धावत पळत येतात. इकडे मात्र दोघेही एकमेकांच्या गळ्यात हार घालतात आणि लग्नाच्या मांडवामध्ये आता जीवा आणि नंदिनी पोचतात. परंतु इकडे आता काव्य आणि पार्थचं लग्न झालेलं असतं. तेवढ्यात नंदिनीचा तोल जाऊन नंदिनी जोरात खाली पडते. परंतु इकडे मात्र आता तेवढ्यात वेळ जातो आणि आता दोघेही जणांचं लग्न पार पडलेलं असतं आणि जीवा आणि नंदिनीला प्रचंड धक्का बसलेला असतो, कारण आता पार्थ आणि सोबतच काव्याचं लग्न झालेलं असतं आणि आता नंदिनी आणि जीवा मात्र काहीच करू शकत नाही. त्यांना यायला खूपच उशीर झालेला असतो, त्यामुळे आता त्यांना फारच टेन्शन आलेलं असतं आणि आई वडिलांसाठी आता काव्या आणि पार्थने हे लग्न करायचा निर्णय घेतलेला असतो. त्यामुळे आता कोणीही काही बोलू शकत नाही. लवकरच आपल्याला कळणार आहे की नंदिनी आता तिच्यासोबत घडलेला सगळा प्रकार तिथे सांगणार आहे, परंतु आता त्या गोष्टीचा काही उपयोग होणार नाही. पण मात्र आता नंदिनीसोबतही अन्याय व्हायला नको म्हणून आता पुन्हा एक कुटुंबीय निर्णय घेणार आहे आणि ते ठरवणार आहे की आता मात्र जीवा आणि नंदिनीचंही लग्न व्हायला पाहिजे, कारण की नंदिनीसोबतही अन्याय व्हायला नको म्हणून आता सगळे कुटुंबीय निर्णय घेतात. आणि आता पार्थ आणि काव्याच्या लग्नानंतर मात्र जीवा आणि नंदिनीचं सुद्धा लग्न होताना आपल्याला दिसणार आहे. येणाऱ्या भागांमध्ये आपल्याला हे लग्नाचे विधी बघायला मिळणार आहे. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.